नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी तुलसीदास बावस्कर.
नमस्कार.
ज्या केळी पिकामध्ये आपण आता आलेलो आहे, या केळी पिकाला आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे कोणते प्रोडक्ट दादांनी वापरले होते आणि त्याचा काय काय रिझल्ट दादांना मिळाला हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आपण ज्या एरियामध्ये आलेलो आहे हे तालुका मोताळा, खेडी पानेरा येथील केळी बागायतदार शेतकरी संतोष भाऊ यांच्या शेतामध्ये आपण आता आलेलो आहे. तर दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर.
नमस्कार.
माझं नाव संतोष दत्तात्रय गारवे, राहणार पानेरा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
हां,
मोबाईल नंबर शहाऐंशी झिरो पाच ब्याऐंशी पंचवीस सत्तावीस.
बरोबर. तर आपण आता हे आपल्या केळी पिकासाठी आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं जे खत वापरलं होतं ते कुठून आणलं होतं?
मी श्रीराम कृषी केंद्र, श्री रामचंद्र कृषी केंद्र, धामणगाव इथून.
बरं, तर म्हणजे ते खत जे वापरलं तुम्ही ग्रो ग्रीन नाईन हे खत, तर ते कसं वापरलं होतं म्हणजे सांगू शकता का आपल्या शेतकरी बंधूंना?
सर, मी ते तुम्ही सांगितल्याप्रमाणे खत वापरलं ते, कारण की हजारी तीन बॅग ग्रोग्रीन नाईनच्या असं त्याचं पूर्ण असं मिस हां डोस टाकून
हां, बरोबर. डोस डोस टाकला तुम्ही, म्हणजे सुरुवातीचा पहिला डोस जो आहे तुम्ही ग्रो ग्रीन नाईन हजारी तीन बॅगा टाकल्या होत्या या केळीला.
हजारी तीन बॅग हां केळीला
आता हे टोटल केळी किती आहे तुमची?
हे चार हजार रुपये.
आता लागवड करून किती महिने झाले?
सातवा महिना चालू आहे तिला आता
म्हणजे आता घड निसवायला सुरुवात झाली, म्हणजे बरेचसे घड तुमचे आता दिसत आहेत आपल्याला.
झाले. हां हां तीस तीस पस्तीस टक्के निसवळ झाली तिची आता.
तर शेतकरी बंधूंना आपण पाहू शकता की तीस पस्तीस टक्के घडाची जी निसवण आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे आणि चांगल्या प्रकारे घडाची निसवण आता आपल्याला दिसत आहे. तर दादा, दुसरा डोस तुम्ही कधी टाकला होता?
दुसरा डोस अगोदरचा डोस टाकल्यानंतर चार महिन्यांनी,
म्हणजे पहिला डोस टाकला तो समजा दीड दोन महिन्यानंतर टाकला असेल आणि त्याच्यानंतर परत हजारी तीन बॅगा तुम्ही ग्रो ग्रीन नाईन हे चार महिन्यानंतर वापरलं.
दीड दीड महिन्यांनी, चार महिन्यांनी वापरलेलं बरं.
आणि याच्या या पोंगे भरण्यासाठी तुम्ही आपल्या पूर्वी ॲग्रोचं संजीवनी, हां संजीवनी पण वापरलं होतं.
संज संजीवनी वापरलं. हां, संजीवनी वापरलं.
तर
आता आता परत संजीवनची संजीवनीची ड्रिंचिंग करून राहिलो मी.
हां, आता घडं पडल्यानंतर आता तुम्ही त्याची संजीवनीची ड्रिचिंग पण करा, म्हणजे घडं निसवणीनंतर तुम्ही आता संजीवनीची ड्रिचिंग करायला सुरुवात केली.
ड्रिंच ड्रिंचिंग चालू आहे, चालू आहे हां, चालूच आहे,
आज तुमची ड्रिचिंग सुरू आहे आज. <clears throat> तर पाहू शकता शेतकरी बंधूंनो, संजीवनी अँपूल जे आहे याची केळी पिकासाठी आपण आता दादा ड्रिचिंग पण करत आहेत. तर दादा, तुम्ही आमच्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे जे संजीवनी आणि ग्रोग्रीन नाईन हे जे दोन प्रोडक्ट वापरले, तर तुम्ही आता हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहेत का?
एकदम समाधानी.
आणि इतके वर्ष झाले तुम्ही केळीवरती जो रासायनिक खताचा अतिरिक्त वापर करून जे पीक घेत होते आणि आज जे घड तुम्हाला पाहायला मिळत आहे याच्यात काय बदल वाटतो तुम्हाला?
लय फरक आहे साहेब, जमीन आसमानाचा फरक म्हटलं चालेल.
बरोबर आहे. आणि
कारण की जास्त खर्च करून जर असाच गड भेटू राहिला कमी खर्चात तर जमीन आसमानाचाच फरक होईल ना त्याला.
हां, बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही आमचे अ, पूर्वी ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात?
एकदम समाधानी.
बरं, इतर शेतकरी बांधव तुम्हाला फोन करून विचारतील तर तुम्ही आता त्यांना काय सजेशन देसाल?
हेच सांगणार आहे की ग्रो ग्रो नाही वापरा.
बरोबर.
आणखीन ते संजीवनी आहे.
बरोबर आहे.
आणखीन ते एक न्यूट्रिगो.
हा, न्यूट्रिग्रोची कॅन पण तुम्ही अर्ध्या प्लॉटला सोडली होती, तर त्या अर्ध्या प्लॉटला तुम्हाला त्याचे रिझल्ट शंभर टक्के मिळाले.
कॅन हा. रिझल्ट आहे त्याचा. हा.
म्हणजे तुम्ही अनुभवासाठी अर्ध्या प्लॉटला सोडून बघितली तर तिथं तुमची घडाची साईज किंवा पा- जो बुंदा आहे केळीचा तो चांगला मिळाला तुम्हाला.
सोडून बघितलं. बुंदा आहे. हो.
तर शेतकरी बंधूंना, असे पूर्वी ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून आपण पाहू शकता की किती चांगला रिझल्ट या केळी पिकावरती मिळालेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.